नाश्त्यासाठी आपण idli तर बनवतच असतो, पण त्यातलाच एक खास प्रकार म्हणजे thatte idli. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण thatte idli अगदी परफेक्ट, मऊसर, हलकी फुलकी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासोबतच authentic south Indian style sambar आणि नारळाची चटणीची रेसिपीसुद्धा बघणार आहोत. घरच्या घरी अगदी परफेक्ट thatte idli बनवण्यासाठी कोणते बारीक सारीक टप्पे पाळायचे, काय टिप्स अँड ट्रिक्स वापरायचे हे सविस्तरपणे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार मंडळी, मी ममता, ममताज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे तांदूळ भिजवत ठेवले होते. साधारण सहा ते सात तास आपल्याला हे तांदूळ भिजवत ठेवायचे. तर सगळ्यात आधी तांदूळ पाण्याने नीट स्वच्छ करून घ्यायचे आणि नंतर भिजवत ठेवायचे. मी इथे तीन ग्लास तांदूळ वापरलेत. त्यात सेम पद्धतीने मी इथे एक ग्लास उडीद डाळ देखील भिजवत ठेवली होती. एक चमचा मेथी दाणे देखील भिजवत ठेवायचे. अर्धी वाटी भिजवलेले साबुदाणे आणि एक वाटी भिजवलेले पोहे सुद्धा वापरायचे आहेत. तर आता या सर्व गोष्टी आपण मिक्सरमध्ये लावून याची पेस्ट तयार करून घेऊयात. मेथी दाणे, उडीद डाळ, साबुदाणे आणि पोहे या सर्व गोष्टी घालून त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि याची फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अर्धे अर्धे बॅचेस करून सगळं बॅटर तयार करून घ्यायचंय. तर आता आपण तांदूळ देखील मिक्सरमध्ये घालून घेऊयात आणि याची सुद्धा पेस्ट तयार करून घेऊया. यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी घालायचं आणि फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. सगळं बॅटर एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून त्याला रात्रभर फर्मेंट करण्यासाठी ठेवून द्यायचंय.
तर दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही ते बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी स्मूथ अशी झाली आहे. तर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपलं बॅटर तयार आहे. रेडी बॅटर idli प्लेट्समध्ये घालून घ्यायचंय. केळीच्या पानांना तेल लावून घ्यायचं आणि त्यावर तयार केलेलं बॅटर घालून घ्यायचंय. सगळ्या बाजूनी अगदी व्यवस्थित पसरवून घ्या. अगदी जास्तच नाही भरायचं, नाहीतर मग ओव्हरफ्लो देखील होऊ शकतो. यात सेम पद्धतीने सर्व plates तयार करून घ्या. आता आपण सर्व plates या मोल्डमध्ये लावून घेऊयात. एकावर एक या पद्धतीने सर्व plates सेट करून घ्यायचे. सगळ्यात शेवटी याला बंद करून घेऊ. idli स्टीमरमध्येच पाणी गरम करत ठेवायचंय आणि त्यामध्येच आपलं हे थट्टे इडलीचं मोल्ड देखील ठेवून द्यायचंय. आता यावरचं झाकण लावून घेऊ आणि साधारण दहा ते पंधरा मिनिटं याला शिजू देऊयात. तोपर्यंत आपण सांबारची रेसिपी बघूयात. सगळ्यात आधी कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचंय आणि त्यामध्ये तूर डाळीचं भांडं ठेवून द्यायचंय. इथे मी एक वाटी तूर डाळ पाण्याने नीट स्वच्छ धुवून घेतली आहे. यामध्ये अर्धा तांब्या पाणी घालून घेऊयात. तर आता आपण कुकरचं भांडं लावून घेऊ आणि याचे तीन शिट्ट्या होईपर्यंत याला शिजू देऊ. एका भांड्यात दोन मोठे चमचे तेल घालून घ्यायचंय. त्यामध्ये दोन चमचे राई, एक चमचा जिरं, थोडेसे कढीपत्ते, पाव चमचा मेथी दाणे, दोन उभे चिरलेले कांदे घालून घ्यायचे. आता आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एक चमचा आले लसूण पेस्ट घालायची, एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, एक ते दोन लाल मिरच्या, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, दोन चमचे सांबार मसाला, एक चमचा घरगुती मसाला, एक मोठ्या आकारात चिरलेलं वांग, एक शेवग्याची शेंग, थोडासा लाल भोपळा आणि दुधी भोपळा देखील घालून घ्यायचा आहे. याचे देखील मी थोडे मोठेच तुकडे चिरून घेतलेत. तुम्हाला हवे असतील त्या प्रमाणात तुम्ही सर्व भाज्या घालून घ्या. त्यानंतर या सर्व गोष्टी नीट मिक्स करून घ्यायच्या आहेत.
आता यामध्ये मी दोन ग्लास पाणी घालून घेते. तुम्हाला सांबार जितकं पातळ हवं असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आपण आता हे व्यवस्थित ढवळून घेऊया आणि यावर झाकण घालून साधारण वीस ते पंचवीस मिनिटं शिजू देऊ. तर आता आपण यामध्ये शिजवलेली तूर डाळ घालून घेऊयात. यामध्ये दोन चमचे चिंचाचं कोळ घालायचं आहे. त्यासोबतच थोडंसं किसलेलं गूळ देखील घालून घेऊयात, ज्यामुळे सांबाराला मस्त अशी आंबट गोड चव येईल. त्याबरोबरच चवीपुरतं मीठ देखील घालून घ्यायचंय. मस्त असं ढवळून घ्या आणि आपलं सांबार बनून आता तयार आहे. तर आता पटकन आपण चटणी तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एका नारळाचा किस घालून घेते, दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, पाच ते सहा लसूण पाकळ्या, दोन चमचे roasted chana dal, चवीपुरतं मीठ, एक कप दूध आणि जितकी चटणी पातळ हवी असेल त्यानुसार पाणी घाला आणि मिक्सरमध्ये लावून याची पेस्ट तयार करून घ्या. तर तडक्यासाठी मी ते थोडंसं तेल घालून घेते. यामध्ये घालायची आहे दीड चमचे राई, एक चमचा जिरं, थोडासा कढीपत्ता आणि दोन लाल मिरच्या. तडका आता तयार आहे. पटकन आपण चटणीवरती घालून घेऊयात. तर मस्त अशी खमंग चटणी बनून देखील तयार आहे. सगळ्यात शेवटी आपण इडल्या काढून घेऊयात. सर्व plates मोल्डमधून काढून घ्यायचे आहेत. सुरीच्या मदतीने बाहेरच्या बाजूने हलक्या हाताने idli उचलायची आणि काढून घ्यायची आहे. केळीचं पान काढून घेऊयात. ही बघा मस्त अशी thatte idli बनवून तयार आहे. यात सेम पद्धतीने सर्व इडल्या काढून घ्यायच्यात. मस्त गरमागरम thatte idli सर्व्ह करा, त्यावर सांबार घाला, सोबतीला चटणी घ्या आणि मस्त असा याचा आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.